श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे मार्गशीर्ष महिन्यामधील पहिला शनिवार, तसेच आज चंपाषष्टी देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष मास सुरू झाला असून मार्तंड भैरव षडरात्र उत्सवाचाही प्रारंभ झाला आहे. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्टीपर्यंत सहा दिवस नवरात्री असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. यंदा चंपाषष्टी सात डिसेंबरला शनिवारी असणार आहे. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणूनही ओळखलं जातं. हा भगवान शंकरांच्या अवतारांपैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. आता आपल्याला या दिवशी अगदी जेजुरीला जाणे शक्य नसेल तर जवळपास असणाऱ्या आपल्याला खंडोबाच्या मंदिरामध्ये जायचं आहे किंवा जवळपास जर खंडोबाचं मंदिर नसेल तर भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे देखील तुम्ही दर्शन हे घेऊ शकता, कारण खंडोबा हे भगवान भोलेनाथांचेच एक रूप आहे. भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचे स्मरण म्हणून चंपाषष्टी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या सहा दिवसांनी संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्टी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. आता या दिवशी आपल्याला खंडोबाची तळी देखील भरायची आहे. आता खंडोबाची तळी चंपाषष्ठीच्या दिवशी जर आपल्याला भरणे शक्य नसेल तर आपण कोणत्याही रविवारी जर तळी भरली तरी पण चालेल, पण आज तळी भरणे हे अतिउत्तम राहील. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय मल्हार लिहायला विसरू नका. आता चंपाषष्ठीच्या दिवशी आपण जी काही पूजा आहे, सेवा आहे ती सकाळी केली असेल. आपल्याला सकाळी जर वेळ मिळाला नाही तर आपण संध्याकाळी देखील उपाय व सेवा करू शकता. या दिवशी आपल्याला खंडोबाला नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. मग आपण वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर असा नैवेद्य अर्पण करावा. तसेच कुत्रा हे खंडोबाचेच रूप आहे, त्यामुळे आपल्याला जिथे कुत्रा मिळेल तिथे कुत्र्याला देखील आपण वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर ही खायला द्यायची आहे. तसेच आपण कुत्र्याच्या कपाळाला देखील भंडारा लावायचा आहे. आपण जेजुरीवरून जो भंडारा आणला होता तर तो भंडारा आपण कुत्र्याला लावायचा आहे किंवा तो भंडारा नसेल तर घरामधील हळद लावली तरी पण चालेल. त्यानंतर आपण कुत्र्याजवळ आपली इच्छा, मनोकामना नक्की व्यक्त करावी, कारण की खंडोबाचे वाहन कुत्रा आहे. आपण जी पण इच्छा बोलत असतो ती खंडोबाजवळ ही पोहोचत असते. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही आज काळ्या कुत्र्याजवळ जरूर बोलायची आहे.
काळा कुत्रा मिळाला नाही तर तुम्हाला जो कुत्रा मिळेल त्या कुत्र्याला तुम्ही आज वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर ही खायला द्यायचीच आहे. आणि जर कुत्र्याला खाऊ घालणे शक्य नसेल तर तुम्ही वांग्याचं भरीत व बाजरीची भाकर गोमातेला खाऊ घातली तरी पण चालेल, कारण की गोमातेमध्ये देखील तेहतीस कोटी दैवतांचं वास्तव्य असतं. तर आपण संध्याकाळी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर आपण सर्वात प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा, तसेच आपण तुळशीजवळ देखील एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपल्याला जो दिवा प्रज्वलित करायचा आहे त्यासाठी आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. अगदी दिवाळीला तुम्ही जी मातीची पंती वापरली होती ती मातीची पंती घेतली तरी पण चालेल. प्रथम ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. आपण कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्या कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा देखील अर्पण करायच्या आहे. आता आपण मातीची पंती त्या स्वस्तिकवरती ठेवायची आहे. त्या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप टाकणे शक्य नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील टाकू शकता. आता आपल्याला एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि एक कवडी घ्यायची आहे. कवडी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा माता लक्ष्मीसोबत काही रत्ने देखील बाहेर आली होती, त्यासोबत कवडी देखील होती. त्यामुळे कवडीला माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. जिथे कवडी असते तिथे माता लक्ष्मी असते असे म्हणतात. आता आपण कवडीला अभिषेक करून घ्यायचा आहे. तसेच ते रुपयाचं नाणं आहे, ते रुपयाचं नाणं देखील आपण स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. कवडीला हळदी कुंकू अर्पण करावं, अक्षदा अर्पण कराव्या. तसेच रुपयाचं नाणं आहे त्याला देखील आपण हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करायचे आहे. आता आपण सर्वात प्रथम रुपयाचं नाणं आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर आता त्यावरती आपल्याला कवडी ठेवायची आहे. आता आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरातील मुलं देखील हा उपाय ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. हा उपाय करत असतो तेव्हा आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा आपल्याला उघडा ठेवायचा आहे. तसेच खिडक्या देखील उघड्या ठेवाव्या की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. तसेच आपण एकशे आठ वेळा माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा आपण एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आता या सेवा करणे जर तुम्हाला शक्य होत नसेल, म्हणणे तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील ऐकू शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण जेव्हा आपण हे श्रवण करत असतो तेव्हा आपल्याला रुपयाचं नाणं आणि कवडी आपल्या उजव्या हातामध्येच ठेवायची आहे.
आता या सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण नुसती मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आजारपण आहे, घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा जुळून येत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने माता लक्ष्मीला आपण सांगायचं आहे. आता यानंतर हे रुपयाचं नाणं आणि कवडी आपल्याला त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे. तो दिवा आपण अगोदरच प्रज्वलित करायचा आहे. आपली सेवा झाल्यानंतर मग आपण रुपयाचं नाणं कवडी त्या दिव्यामध्ये ठेवावी. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. आता तो दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर तुम्हाला जेवढ्या वेळ शक्य होईल तेवढ्या वेळ तुम्ही हा दिवा प्रज्वलित ठेवावा. शक्यतो रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. आता अगदी आपण झोपण्याच्या अगोदर परत यामध्ये तेल टाकलं तरी पण चालेल. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण जे काही रुपयाचं नाणं कवडी दिव्यामध्ये टाकली होती ती आपल्याला घ्यायची आहे. ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि आपण ही कवडी व रुपयाचं नाणं आपल्या पर्समध्ये व पॉकेटमध्ये ठेवू शकता. किंवा जी पण व्यक्ती कमवती असेल, मग महिला असेल किंवा पुरुष असेल, तर त्या व्यक्तीजवळ आपण हे रुपयाचं नाणं व कवडी तिच्या पॉकेटमध्ये पर्समध्ये ठेवायला द्यायची आहे. आता अगदी महिला व पुरुष दोघांसाठी जर तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर तुम्ही अशा प्रकारचे दोन दिवे प्रज्वलित करायचे आहे. मग तुम्ही दोघांच्या पण पॉकेटमध्ये रुपयाचं नाणं व कवडी ही ठेवू शकता. यामुळे माता लक्ष्मी ही स्थिर राहील. तसेच या दिवशी शनिवार देखील आहे, त्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे दूर होण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल घ्यायचं आहे. आता हे मोहरीचं तेल तुम्ही एखाद्या वाटीमध्ये देखील घेऊ शकता. आता हा उपाय घरातील पुरुष मंडळींनी केला तर अतिउत्तम होईल. तर आपण वाटीमध्ये आपण आपला चेहरा बघायचा आहे. त्यानंतर हे तेल आपल्याला जवळपास असणाऱ्या शनी महाराजांच्या मंदिरामध्ये दान करायचं आहे. शनिदेवाचं मंदिर असतं तिथे आपण हे तेल दान करावं. अगदी दिव्यामध्ये हे तेल टाकलं तरी पण चालेल. यानंतर आपलं दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर व्हावी यासाठी शनिदेवांकडे आपण प्रार्थना देखील करायची आहे. हा उपाय केल्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.